भरदिवसा शेतात काम करत असताना बिबट्याचा हल्ला. नागपूर जिल्ह्यातील सत्रापूर परिसरात अस्मिता ऑर्गॅनिक फार्मवर सुरक्षा रक्षकावर बिबट्याने भीषण हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्यात सुरक्षा रक्षक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर नागपूर येथे उपचार सुरू आहेत.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक वनपरिक्षेत्रातील सत्रापूर शिवार येथे काल दुपारी ही घटना घडली. प्राप्त माहितीनुसार अस्मिता ऑर्गॅनिक फार्मवर सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत असलेले रामचंद्र प्रेमदास शेंद्रे, वय वर्ष 36, हे दुपारी 2 वाजताच्या सुमारास ड्युटीवर होते. दरम्यान फार्मजवळील पाण्याच्या पाईपमध्ये दडून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केला. या हल्ल्यात रामचंद्र शेंद्रे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. यावेळी उपस्थित असलेल्या कामगारांनी आरडाओरडा केल्यानंतर बिबट्या पसार झाला. जखमी सुरक्षा रक्षकाला तात्काळ रामटेक उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्यामुळे त्याला पुढील उपचारासाठी नागपूर मेडिकल येथे हलविण्यात आले. घटनेच्या मिळालेल्या माहितीनुसार रामटेक वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल शिंदे यांनी मनसरचे क्षेत्र सहाय्यक मुनेश्वर गोंडीमेश्राम यांना घटनास्थळी पाठवून पंचनामा करण्याचे निर्देश दिले. घटनेनंतर बोर्डा, सराखा आणि सत्रापूर गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावकऱ्यांनी जखमीला वन विभागाकडून तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.
भरदिवसा झालेल्या या हल्ल्यामुळे परिसरात मोठी दहशत पसरली आहे. नागरिकांनी वनविभागाकडे या भागात तातडीने पिंजरे लावण्याची आणि बिबट्याला पकडण्याची मागणी केली आहे.